आणि दुसरी गोष्ट गाजला आणि परत 5 रुपये खायला नाही, मला भुका लागल्यात. देणारच का नाही सांग?
माझ्यावर नाही पैसे.
हां, तुझ्याकडे पैसे आहेत बघतो. तुझी पर्स दिक मला, बघतो मी आहेत का नाही.
माझ्या पर्सला हात लावायचा नाही.
पैसे नाहीत ना, मग हात लावल्यावर काय होते? नमस्कार भावना आणि बहिणीनो, स्वागत आहे आपल्या 365 डेज चॅलेंजच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर विषय काय झाला, आवराल तर सगळं सकाळी सकाळी 7 वाजता पाणी आले, पाईप जोडून ठेवल्या बघा तिथं. आणि आता मम्मीसाठी दूध गरम करायला तेवढं दूध इथनं सगळं सांडलेलं, सगळं पुसून काढले व्यवस्थित, सगळी बोंबा बोंब. काय काय पाहिजे? प्लेट झाल्या घाण, दूध सांडले त्या परातीत सगळं, त्याची भांडी धुयायला लागली मी. हा जरा 2 मिनिटं भावानं बाहेर बोललो तुम्ही गेलो तुम्ही. विषय काय झाला, दूध गरम केलं आणि लक्षात नव्हतं पातेलं गरम आहे, धरायला गेलो, दूध सगळं कट्ट्यावरून सांडलेलं पुसलं. आमच्या आई साहेब बघा इथं नाश्ता करत बसले आता निवांत. मम्मी हाय कर, इकडे बघ, हसून हसून हसायचं कसं मी कसं हसते तसं.
हाय.
गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
पाणी भरून झाले, <clears throat> मागाशीच झालं. एक परातभर पूर्ण भांडी धुतले, कारण दुधामुळे सगळी घाण झाली. पायपा सगळ्या गुंडवून ठेवले बघा आता इथं. आता पाणी न पारूस काढ, आत्ता पारूस काढले, 10:30 वाजल्यात. पारूस काढलो, पायपा गुंडवून ठेवल्या, भांडी धुवून झाली. आता जाऊन प्यायचं पाणी संपले, ते पाणी घेऊन येतो मित्रांनो, कारण प्यायचं पाणी नदीत आपण वापरत नाही, फिल्टरच घेऊन येते. 7.5 मिनिटात जाऊन पाणी घेऊन येतो. आता विषय काय झाला, पाणी आणून ठेवले बघा, ते कॅन समोर आहे. आणि दुसरी गोष्ट, रवा भाजून ठेवणार आहे, कारण उद्याच्याला उपीट करणार आहे नाश्त्याला. परत दिवस झालं केलेलं नाही. मम्मी म्हणली यात तेल घाला, अरे तेल राहिले, जर जर तेल घेऊन येतो. तेल राहिलं आताच, कढई तेवढी घेऊन आले, कारण मला माहीत नाही तेल किती घालायचं असते. काय असेल ते प्रामाणिकपणानं, उगाच मोठेपणा काय सांगायचं नाही, काय असेल ते प्रामाणिकपणानं करायचं असते. किती तेल घालायचं असते यात? हां, रवा तर काढतो थांब पहिला. हे बघा आमची आई साहेब कढई कशी घेऊन बसल्यात बघा. सगळं होतो त्यात. हां, जरा सरळ कर त्याला, कढई सरळ कर, दिसन झाल्या मला. हां बस बस, जाम धरा.
अरे जाळ्या चढते हात.
हां
जाळ्या चढते.
मग काय करायचं आता?
काढा पाहिजे जाळ्या.
कसं काढायचं जाळ्या?
बघ जाळ्या.
लई दिवसात नाही साहेबांना काम करताना बघितलं आपण. राणी सरकार कशा निवडत चांगल्या होत्या आवाजा बसते त्या खुर्चीवर भाजी निवडत. आज रवा निवडायचं काम दिले आपण. सगळं काढून द्यायचं मावशी, 5 रुपये देतो तुम्हाला. काय हो मावशी, 5 रुपये देतो तुम्हाला, सगळ्या आळ्या काढून द्यायचे द्या. काल काय 5 रुपये किती रुपये घेणार ते काढायला? हां ऐ किती रुपये घेणार ते काढायला?
थांब जरा.
किती रुपये घेणार?
जास्त पाहिजे.
एक 20 रुपये. हां
वय हे जास्त समाज नाही.
झालं काय अजून?
माझं पैसे नाही.
हा, असू दे, मला माहिती आहे तुझ्याकडे आहेत का नाही.
नाही.
मला 5 रुपये पाहिजेत.
ऐकलं.
मला काय माहीत नाही. हे असेच तिची तिची कामं स्वतः करत असते मी नसलो की घरात. दे की ग मम्मी 5 रुपये.
नाही.
मला पाहिजे बाई.
माझ्याजवळ नाही बघ.
देणारच का नाही तेवढं सांग.
नाही तर.
नाही तर बघ तुम्ही पर्स बघू काय ते.
माझ्या पर्सला हात लावायचा नाही.
पैसे नाहीत ना मग हात लावल्यावर काय होते?
नको, माझ्या पर्सला हात लावायचा नाही.
आता लईच निघणार जाळ्या आम्ही म्हणताना काय केले बघा, मी चाळण आणले आणि मम्मी म्हणली याला चाळून घेऊया आपण जरा. हा जरा.
जरा जरा घालायचं.
बघा, तू सांगशील तसं घालतो मी. हा
हं.
चल की. हे बघा, आमच्या आईसाहेबांनी चाळून एवढी घाण काढल्या रव्यातली आणि हे चांगला रवा की नाही इथे काढून ठेवला. चाळणीनं चाळू शेवट एवढी घाण होती की नाही. किती घाण होती मम्मी? किती घाण होती?
लय होती ते.
किती वेळ काढलीस?
हं. लय वेळा काढली.
एक लय दिवसानं काम केलीस की नाही?
हं.
दमली आजची आज है नाही? नाही म्हण की नाही दमलं म्हण.
नाही. नाही जमत.
तर विषय झाला दमल्यात सोडा. लय उशीर झाला काढायला मी. आता ना ती एकटीच काढायला ती, आता निघाला म्हणताना शेवट चाळण चाळलो तिनं आणि काढून ठेवले. आता हे रवा भाजायचा असते ही गोष्ट मला माहीत नव्हती, मम्मीने सांगितली मला. आई साहेबांनी 2-3 माहिती दिल्यात. काय झालं, ह्याला एकतर भाजून ठेवायचं असते, का का भाजते त्याला आळ्या होण्यात म्हणून, जाळ्या होण्यात म्हणून. दुसरी गोष्ट मेन काय त्याची पिशवीत ठेवायची असते. तेल घालतो यात आणि भाजून ठेवतो मस्तपैकी, म्हणजे उद्याच्या नाश्त्याला सकाळ सकाळी. विषय कसा आहे, मला यातल्या गोष्टीतलं यातलं काय माहीत नाही, त्यामुळं आईसाहेबांची मदत घेतली आपण. नाही मी डायरेक्ट रवा डायरेक्ट गॅसवर आणून ठेवणार होतो, शपथ सांगतो मला यातलं काहीच माहीत नव्हतं. मी रवा शपथ हा असा आणून ते ह्याच्यात भाजून ठेवणार होतो मी. मग काय म्हटलेली भाजून ठेवावं लागते, पण हे जाळ्या बिळ्या असतात ही गोष्ट मला काय माहीत नव्हती. तर कढई ठेवल्या, रवा घेऊन येतो, रवा राहिला बाहेरच. एक 10 मिनटं 15 मिनटं काय. ही आपली तलवार आहे भावानो, अशी बहिणीनो तलवार. कमी वयात संसार लागला की नाही असं सगळं करावं लागतं बघा हे. पण संसार मागं असणं चांगली गोष्ट आहे, संसाराचा अनुभव असणं चांगली गोष्ट आहे. लगीन झाल्यावर परत बायको भांडणं काढत नाही, तुम्हाला या येत नाही त्या येत नाही, असले धंदे येत नाही ते येत नाही, सगळं येते. कोण म्हणायला नाही पाहिजे उद्या हे येत नाही ते येत नाही. सगळ्या गोष्टी आपण आईसाहेबांच्याकडे शिकून घेतल्या, विषय संपला. चालते किंवा म्हणायचं आणि सगळं शिकून घेईल. उद्या जर लगीन करणारी म्हणली तुम्हाला हेच येत नाही तेच नाही, भांडणाला कारण नाही आपल्याकडे. हेच केला नाही सा तुम्हाला हेच जमत नाही, तुम्हाला ते जमत, सगळं येते. तुम्हाला काय येते ते सांगा पाहिजे. बायका जेवढं करत नाही तेवढं आपण करतोय, म्हणजे मोठेपणा सांगत नाही पण तुमच्या बरोबरीनं करतोय. तुमचं एवढं करत नाही तुमच्या बरोबरीनं करतोय, लक्षात ठेवा. आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर झालंच पाहिजे. तुझं काय रे मध्ये मध्ये जाऊन तिकडे बाहेर बसायचं जा, सारखं मध्ये मध्ये परत आलास की हाणतोच बघ. त्याला आला की ना हाणतोच. उंदीर आहे उंदीर, रातभर झोपून देत नाही ती नाही. आता आत्ता आणि पायात नेहला लागला. त्याला म्हटलं आता आत्ता पुरतं जा तिकडं, नंतर नाही ये निवांत.
जरा म्हणजे
जरा वत की त्यात.
सगळा होतो.
हां.
तर तेल तापले भावाने आणि माझ्या बहिणीनं, अशा तऱ्हेने आपण वतलेला आहे रवा. अशा तऱ्हेने माझी परीक्षा संपलेली आहे पहिली. आणि आमचं मास्तर आमच्या परीक्षेची पेपर चेक करायला आमचा बरोबर आहे का चुकीचा आहे, कारण कसं आहे पेपर बरोबर आहे का चुकीचा आहे, किती मार्क द्यायचे याला, काय द्यायचं ते सगळं बघायला पाहिजे आईसाहेबांनी आमच्या. आणि सरकार बघून घ्यायला बरोबर आहे का चुकीचं आहे. कढी लई तापलेली, कढई आणायला गेलो, त्याला पण हातानंच धरली चमच्यानं जरा सोडून, ती आणि रवाने सांडला असता तरी वाचले. हो मॅडम बरोबर आहे काय सगळं? हाय म्हण आता, नाही म्हणू नकोस बाई. आहे काय?
नाही.
ओके, ठेवू काय झाकून? काय गरम गरम ठेवलं काय होत?
उघडं ठेवू.
हा असं ठेवतो उघडं.
ठेव. हां.
हं, ठीक आहे. परीक्षेत किती मार्क देणार आम्हाला परीक्षेत? 10 पैकी? 10 पैकी किती मार्क?
100.
10 पैकी 100 तुझ्या बाण दिलतं का कवा? <laughs> डोसक्याच्या. 10 पैकी किती मार्क देणार सांग?
100.
पास झालो काय मी पहिला सांग?
झाला.
झालो?
झाला.
चला आपण पास झाले मित्रांनो. तर लईच मोठा होणार आजचा व्हिडिओ आणि बराच मोठा पण झाला आहे, त्यामुळं हे सगळं ठेवतो आपलं आवरून. काकू माझे आवरलेत सगळी. आणि दुसरी गोष्ट भाजला आणि परत चला काय करतो सगळं गोळा करून ठेवतो, कारण पसारा सगळा गॅसवरून झालेला आहे, सगळं आवरतो. आणि तुमच्या चॅनलवर जर नवीन असला तर तुमच्या भावाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बऱ्याच जणांचा मला मेसेज येतात की तुमचे व्हिडिओ आम्हाला येत नाहीत म्हणून. तर काय करायचं भावना, आपल्या चॅनलवर जायचं, सबस्क्राईब केला की नाही उजव्या साईडला कोपऱ्यात ती बेल आयकॉन आहे की नाही तिथं जायचं आणि त्याच्यावरती पर्सनलाइजच्या जागी ऑल ओव्हर नोटिफिकेशन ठेवला की नाही व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला एका सेकंदात नोटिफिकेशन येऊन जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.